गजकेसरी स्टील कंपनीमध्ये भीषण स्फोट, बावीस कामगार जखमी, पोलीस अधीक्षक यांची घटनास्थळाला भेट. जालना औद्योगिक वसाहतीमधील गजकेसरी स्टील कंपनीत शनिवार दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास भीषण स्फोट झाल्याची घटना घडली. या घटनेमध्ये सुमारे बावीस कामगार जखमी झालेत. त्यापैकी चार ते पाच जणांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती समोर आली आहे. जालना एमआयडीसी मधील गजकेसरी स्टील कंपनीत भीषण स्फोट झाल्याची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांनी घटनास्थळाला भेट देत परिस्थितीचा आढावा घेतला. हा स्फोट इतका भीषण होता की परिसरात मोठा आवाज झाला आणि धुळीचे कण सर्वत्र पसरले. या घटनेमध्ये सुमारे बावीस पेक्षा अधिक मजूर जखमी झाल्याचं सांगण्यात आलंय. त्यापैकी पाच जणांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी दिली. या अपघातामधील जखमी झालेल्या रुग्णांना जालना शहरातील खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं, तर सहा गंभीर जखमी रुग्णांना छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात रेफर करण्यात आलंय. चंदनझिरा पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करीत आहेत. या संदर्भात कंपनी व्यवस्थापनाने अधिकृत कोणतीही माहिती दिलेली नाही. स्फोट कसा झाला याबाबत पोलीस अधिक तपास करीत आहेत.
गज केसरी नावाची हे स्टील युनिट आहे एम I D C Jalna येथे. येथे एक भट्टी जो असतात, भट्टीमध्ये लिक्विड मेटल असताना वरून सॉलिड मेटल टाकल्यावर तो मेटल सर्व उड उडाला, बाहेर उडाला आणि तो मेटल बरेच मजदूर होते जो आजूबाजूला, त्याच्या अंगावर पडला, अशी घटना घडलेली आहे. करीब वीस मजदूर याच्यामध्ये जखमी झालेले आहे. ओम हॉस्पिटल येथे त्याच्यावर उपचार सुरू आहे. तीन ते चार लोक त्याच्यामध्ये जास्त जखमी आहे अशी प्रायमा फेसी इन्फॉर्मेशन आतापर्यंत भेटलेली आहे. पोलीस घटनास्थळ आणि हॉस्पिटल दोघे ठिकाणी आहे आणि मजदूर आता जसा जसा त्यांचा आउट ऑफ डेंजर जो झाले आहे त्याच्याकडून जबाब घेण्याचा प्रयत्न आता पोलीस करत आहे आणि पुढची चौकशी आता सुरू आहे.
अ, काही गंभीर आहेत का आणि ते कुठे रेफर केलंय का?
तीन ते चार लोक गंभीर आहे असं आतापर्यंत प्रायमा फेसी कळलं आहे. आता त्याच्यावर ओम हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहे. पुढील रेफरबद्दल ते डॉक्टर निर्णय घेतील.
काही कंपनीकडून काही
मयत किती? आतापर्यंत माहीत नाही आहे, पण तीन ते चार लोक गंभीर जखमी आहे.
बरं सर, काही कंपनी मालकाचं वरती काही गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे त्यांनी?
आता जस्ट घटना घडलेली आहे. आता सर्व मजदूर वगैरे जसं आउट ऑफ डेंजर होतील त्याप्रमाणे त्याचे जबाब वगैरे घेऊन पुढची कारवाई केली जाईल.
ठीक आहे सर, thank you.